नारळ हे एकमेव फळ असं आहे की या फळाचे बी फळापासून वेगळे नाही. जीव आणि शिव यांचे मिलन झालेले आहे म्हणून श्रीफळ म्हणतात. देवापुढे नारळ वाढवावयाचा म्हणजे फोडावयाचा हे माणसाच्या मनातील डोक्यातील षड्रिपू वाईट वासना फोडून टाकणे. खोबरे म्हणजे ब्रह्मांड, धवल, शुभ्र, स्वच्छ, स्निग्ध, सात्विकपणा, भूक भागविते. आतील पाणी म्हणजे अमृत, अंतराळगंगा, मधुर, गोड, निर्मळ, निर्जंतुक आणि तहान भागविते. नारळ फोडल्यावर आतील पवित्र पाणी देवावर शिंपडतात आणि अंतराळी गंगेच्या पाण्याचा अभिषेक होतो. घरातही अंगावर पाणी शिंपडतात आणि वाईट शक्ती धुवून जाऊ देत. श्री म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मी म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळापासून पैसा मिळतो म्हणून त्या श्री लक्ष्मीही म्हणतात.